तळवडे येथील जनता विद्यालयाची 12वीतील विद्यार्थिनी शाळेतून घरी जात असताना वडाचे झाड पडून तिचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना तळवडे इथं घडली आहे. सायली सतीश धुरी, वय वर्ष 17, राहणार मिरे रस्तेवाडी तळवडे असं तिचं नाव आहे. तळवडे बाजारपेठेतील शाळेतून सायली व तिच्या दोन मैत्रिणी घरी परतत होत्या. त्याचवेळी रस्त्यालगत असलेल्या वडाचे झाड उन्मळून तिच्या अंगावर पडले. त्यावेळी काही विद्युत वाहिन्याही तुटून रस्त्यावर पडल्या. त्यामुळे तिचा मृत्यू नक्की झाडाची फांदी पडून जखमी झाल्याने की विद्युत मारित वाहिनीचा स्पर्श झाल्याने झाला याबाबत शंका व्यक्त होतीये. या घटनेनंतर तिला त्वरित सावंतवाडी येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच तिचं निधन झाल्याचं जाहीर करण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी मोठ्या संख्येने उपजिल्हा रुग्णालयात धाव घेतली. तिचे वडील सतीश धुरी यांचा होंडवडा बाजारपेठेत पानपट्टीचा स्टॉल आहे. या घटनेची माहिती मिळताच तिचे काका तसेच प्रशालेतील शिक्षक व गावातील ग्रामस्थांनी रुग्णालयात धाव घेतली. या दुर्दैवी घटनेमुळे गावात शोककळा व्यक्त होत आहे. दरम्यान अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.